हॅलो डोंबिवलीकर्स, बर्थडे पार्टी, हँगआउट किंवा मिडनाईट क्रेविंगसाठी दर्जेदार ऑप्शन शोधताय, तेही एकदम पॉकेट फ्रेंडली बजेटमध्ये? तर ही रील आत्ताच सेव्ह करा, कारण आपल्या डोंबिवली ईस्ट मधील अमिगोज किचन घेऊन आलाय स्टार्टर्स, बर्गर्स, शेक्स आणि अशा बऱ्याच फूड आयटम्स मध्ये टेस्टी आणि युनिक व्हरायटीज, तेही अगदी 49 रुपीज पासून स्टार्ट. आणि Kantara Chapter 1 चं तिकीट यांच्या आउटलेटला दाखवून 20 ऑक्टोबर पर्यंत मिनिमम 249 रुपीजच्या ऑर्डरवर तुम्हाला मिळेल 20% ऑफ. इथला अँबियन्स तर खूप चिल वाईब देणारा आहे आणि हे किचन मध्ये कोणतेच फ्रोझन आयटम्स न वापरता सर्व फ्रेशली प्रिपेअर्डच वापरतात. व्हेज स्टार्टर मध्ये मी इथे crunchy and tasty chilli garlic shots try केलं आणि यांचा कॉर्नफ्लेक्स कोटेड पनीरने बनवलेलं क्रिस्पी कॉटेज क्लासिक बर्गर तर मला खूपच आवडला आणि गरमागरम चीज मॅगी तर एकदम फ्लेवरफुल होती. नॉनव्हेज मध्ये इथला चिकन वडापाव एकदम युनिक आणि टेस्टी होता आणि यांचा टेस्टी चिकन पॅटी आणि ऑमलेटने लोडेड गोल्डन हेन बर्गर तर मोस्ट रिकमेंडेड आहे. आणि एक्स्ट्रा फ्लेवर विथ क्रंच साठी स्पायसी चिकन क्रंच ट्राय करायला विसरू नका. तसंच शेक्स अँड मोहितोसच्या व्हरायटी पण you must try. इथे तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन सुद्धा करू शकता व हे बल्क ऑर्डर सुद्धा घेतात. तसंच स्पेशली ट्रेंडी बाईटच्या व्ह्युअरसाठी आउटलेट वरती मिनिमम 299च्या ऑर्डरवर मिळेल एक मोहितो फ्री. सो वाट कसली बघताय? झोमॅटो किंवा स्विगी वरून घरबसल्या इथे टेस्टी आयटम मागवा किंवा त्यांच्या आउटलेटला व्हिजिट करा. त्यांचे टायमिंग आहे Monday to Thursday 3 PM to 2 AM आणि Friday to Sunday 2 PM to 3 AM आणि पत्ता आहे Dombivli East, Mahaganga apartment, near Brahman Sabha hall.